हे बघा मंडळी, बघताय ना आपण या ठिकाणी ज्या टोपल्या ठेवलेल्या आहेत ना, तिथून जे कासवाची पिल्लं आहेत ते निघण्याचे चान्सेस बरेच आहेत आणि बाकीचे आहेत ते थोडेसे उशिराने होतील. पण हे जे पहिले पुढे बघताय ना तुम्ही लोक, हे जे बघताय टोपल्या या, त्याच्यामधून आहे ना कासवाचे पिल्लं बाहेर पडतील आणि आपण थोड्या वेळाने पाहणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये.
जरा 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 हात हात लावायचं नाही.
ही बघा, इथे छोटी छोटी पिल्लं आहे कासवांची. आणि हे पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता पर्यटक किती आलेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, शिमग्यानंतर आज आपण नवीन एक व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत. शिमग्यामधील जे जे व्हिडिओ मी टाकले त्या सगळ्याच व्हिडिओंना आपण प्रचंड असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. असाच प्रेम आणि आशीर्वाद आपल्या पाठीशी कायम राहू द्या. आज आपण चाललेलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील velas या गावामध्ये आणि या गावामध्ये कासव महोत्सव सुरू झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कासव महोत्सव पाहणार आहोत. त्या ठिकाणी जे कासव असतात ते येत असतात आणि अंडी घालतात त्या ठिकाणी, आणि ते तिथले जे ग्रामस्थ असतात त्या अंड्याचं संवर्धन करून कासवाची पिल्लं ज्यावेळेस बाहेर पडतात ती समुद्रात सोडण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. आज आपण आजच्या व्हिडिओतून संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओ छान बनणार आहे, व्हिडिओवरती बनून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं मंडळी, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण जाऊया velas गावामध्ये. हे बघा मंडळी, आता आपण पोहोचलेलो आहोत बानकोटमध्ये, आता सध्या आहोत. आणि बघा हे सगळं दिसते तिकडे समोर आहे बागमांडला रायगडमधला, आणि हे जे आहे अपूर्ण अवस्थेत हे जे ब्रिज आहे बागमांडला आणि बानकोटला जोडणार हे ब्रिज आहे. हे बघता आपण सुंदर असं समुद्र किनारा आहे आणि इकडे आहे ना पाठीमागे पुढे जाऊन आपण बघू, इकडे आहे ना आणखी एक स्पॉट आहे, तो म्हणजे बानकोट किल्ला. आपण जर ह्या साईडला आलात तर तुम्हाला कासवांचं गाव velas आणि बानकोट किल्ला असं तुम्हाला दुहेरी जे स्पॉट आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही नक्की या ठिकाणी बानकोट किल्ल्यासंदर्भात जी माहिती असेल ते आपण पुढे दाखवणारच आहोत. बघा मंडळी, हा हे मंडळी आम्ही वेळासला चाललोय आणि बघताय आपण हा समुद्र किनारा आहे velas आणि बानकोटच्या मधला. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणालो होतो बघा हे जे आहे हे आहे बानकोटचा किल्ला, ह्याला हिम्मतगड या किल्ला नावाने देखील ओळखलं जातं. हे बघताय हा इकडे बानकोट किल्ला आहे. ठीक आहे, चला आपण जाऊया, जास्त वेळ नव्हता तिकडे आपल्याला जायचं आहे वेळासमध्ये. तिकडचा व्हिडिओ आपण दाखवूया पुढच्या वेळेस.
इकडनं ना आता velas गाव स्टार्ट होईल. इकडनं हे velas गावामध्ये आतमध्ये या साईड दिसेल ना तुम्हाला, हे velas गावामधले खाडी आतमध्ये जाते, छोटीशी खाडी असे जाते. आणि ते झाडं दिसतात ना त्याच्या पलीकडे ना कासव महोत्सव आहे पाठीमागे. आपल्याला पूर्ण velas गावामधून जायचं आतमधून.
तर velas गावामध्ये एंट्री करताना ना आपल्याला समोरच ना आता दुर्गादेवीचं मंदिर लागतंय. खूप प्राचीन कालापासून असं हे आपलं दुर्गादेवीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. मराठी प्राथमिक शाळा बघायला भेटेल. ही प्राथमिक मराठी शाळा आहे velas गावामधली. आणि बघा या साईडला दोन रोड आहेत आणि हे आपल्याला आहे ना, हे दुर्गादेवीचं मंदिर आहे या साईडला. आणि आपल्याला कासव महोत्सव बघण्यासाठी इकडनं जायचं आहे, तर उजवीकडून जायचं आपल्याला. आपल्या इकडे बघा निसर्गाने सुंदर असा वेढलेला ना हा कोकण म्हणजे velas गाव. बघा किती नारळा सुपारीच्या झाडं, केळीची झाडं आणि असं हिरवगार असं सौंदर्य आपल्याला पाहायला मिळतंय. लागणार आहे त्या ब्रिज वरून आपल्याला खालती उतरून जायचं आहे. इकडे खूप प्रचंड प्रमाणामध्ये टुरिझम येते इथे. काय आणि तुम्ही गाड्या पाहू शकता किती लागल्यात आहेत तर. कारण गाडी आहे ना ती बीच पर्यंत पोहोचत नाही. इकडे आपल्याला वरती इकडे ब्रिज जवळ उतरून आपल्याला बीचच्या साईडला जायचं आहे. आपला मित्र पुढे आहे, त्याच्यासोबत आपल्याला जायचं. बघा गाड्या बघा किती लागल्या.
मंडळी बघता आपण आता फायनल पोहोचलो आपण या ठिकाणी. बघता किती जण आले इकडे, पर्यटक बरेचसे आलेले आहेत. गाड्या पाठीमागे रांग लागलेल्या आहे, अजून काही लोक येत आहेत. हे आमचे मित्र आहेत.
आपल्याकडे हा कासव महोत्सव साधारणतः मार्चपासून चालू होतो.
हां,
मार्च ते एप्रिलपर्यंत हा चालतो, ज्याच्यामध्ये कासवांच्या माद्या ज्या आहेत त्या समुद्रावरती येऊन अंडी देतात आणि ही अंडी साधारणतः 50 दिवसांनी तयार होऊन, 45 ते 50 दिवसांनी तयार होऊन याच्यातनं पिल्लं छोटी बाहेर येतात. त्याचा आपण हा महोत्सव करतो, म्हणून तो कासव महोत्सव या नावाने प्रसिद्ध आहे.
ओके,
सो आपल्याला जायचं आहे आता ह्या साईडला, तर आपण आता जाणार आहोत तिकडे. 6 वाजता हॅचिंग असेल, जर हॅचिंगमध्ये पिल्लं जर मिळाली तर आपल्याला बघायला मिळतील, नाहीतर मग उद्या डायरेक्ट सकाळी बघायला मिळतील आपल्याला.
हां, मिळाले, ठीक आहे, सकाळी. ओके, छानशी माहिती सांगितलेली आहे आपल्याला आपल्या रोहन दादाने. आणि आता आपण चाललोय समुद्र किनाऱ्यावरती, बघूया काय बघायला मिळतं ते. चला तर यश, यश इकडे आहे.
चला
मग मंडळी आपण चाललोय बीचवरती तिकडे कासव महोत्सव पाहायला. आणि बघता आपण रस्त्याने जाताना आहे ना इकडे पूर्ण हे पूर्ण कांदळ आहे, चारी बाजूने वेढलेलं आहे. याला या ठिकाणी आपण मँग्रोव्ह एरिया म्हणतो, मँग्रोव्ह एरिया.
असं आहे ना की
त्या ठिकाणी आपण बघतोय सगळ्या बाजूने फुल वेढलेलं आहे आणि शांत आहे, थंड वातावरणामध्ये आपण जाऊया तिकडे. चला तर जाऊया तिकडे.
जर चालू झालं तिकडे समजेल.
इकडे अशी नदी आहे छोटीशी, बाजूने जाते.
कांदोळून म्हटलं ना बघण्यासाठी, सफारी करण्यासाठी.
फायनली आपण आता कासव महोत्सवच्या इकडे पोहोचतो. इकडे बघा, बघा इकडे फायनली पोहोचलो आपण कासव महोत्सवच्या इकडे. छान वातावरण आहे, नक्कीच एकदा भेट द्या आपण देखील व्हिडिओ पाहत असेल तर.
velas ग्रामपंचायतच्या हद्दीत जेवढे असतील त्यांना फ्री आहे. त्यांना फ्री असते. ग्रामपंचायतच्या बाहेर तिकीट आणि ग्रामपंचायत.
मंडळी, फायनली आपण पोहोचलो या ठिकाणी velas, ज्या ठिकाणी कासव महोत्सव चालू आहे. आणि तिकडे आल्याच्या नंतर या ठिकाणी बघा आपण, हे तिकीट घर आहे. या ठिकाणी तुम्हाला 100 रुपये तिकीट आकारले जाते आणि नंतरच पुढे सोडलं जातं. इथल्या फक्त स्थानिक ग्रामस्थांना या ठिकाणी सूट आहे, बाकीच्या सगळ्यांना व्यक्तिगत प्रत्येकी 100 रुपये अशा दर आकारले जातात. या ठिकाणी बघता आपण मंडळी, बघता आपण हे जे सुरूच झाडं वगैरे आहेत, छान. तुम्ही ज्या वेळेस प्रवेश कराल या ठिकाणी कासव महोत्सवाच्या इकडे, त्यावेळेसच तुम्हाला एक समाधान मिळेल. छान निसर्ग आहे या ठिकाणी बघता आपण, चोहो बाजूने वेढलेला एका बाजूला समुद्र किनारा आणि बघता आपण सुरूची झाडं या ठिकाणी आहेत आणि त्याच्या पुढे कासव संवर्धन केलेलं आहे, ते आपण पाहणार आहोत थोड्याच वेळामध्ये. ते काय छान असं निसर्ग सौंदर्याने वेढलेलं आहे velas गाव, ज्या गावाची कासवांचं गाव म्हणून अशी ओळख आहे त्या गावाची. ठीक आहे, फायनल तुम्ही इकडे आलात ना तर लहान मुलांना खेळण्यासाठी देखील या ठिकाणी बघा, बघण्यासाठी छानपैकी इकडे कासव आहे, इकडे डॉल्फिन आहे आणि माहिती दिलेली आहे डॉल्फिन संदर्भात इकडे दिसतंय आपल्याला सगळं. बघा, हे असं डॉल्फिन संदर्भात माहिती दिलेली आहे.
इकडे डॉलची माहिती इथे दिलेली आहे.
इकडे बघा कासव आहे मस्त.
चला, जास्त उशीर न करता आता लवकरच सुरू होणार ना इकडे? लवकरच सुरू होईल, 6 वाजेपर्यंत. 6 वाजायला आले आहे, तर तिकडे जाऊन आपण बघूया कशा पद्धतीने होते आणि कशा पद्धतीने कासव समुद्राला सोडली जातात.
इकडे बघा, इकडे मगर आहे. इकडे लहान मुलांना वगैरे खेळण्यासाठी आहे ना, इकडे बघताय आपण, इकडे व्यायाम करण्यासाठी देखील सगळं साहित्य सगळं आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी देखील आहे या ठिकाणी बघताय आपण सगळेजण. हे बघा, छान असा स्पॉट आहे.
ड्रोन कसलं करताय ते?
ते जे घरटं आहे ते व्हाईट बेलिड सी ईगल आपण त्याला म्हणतो, ज्याला मराठीमध्ये पांढऱ्या पोटाचा समुद्री गरुड.
फायनली ज्या ठिकाणी कासव संवर्धन केलं जातं त्या ठिकाणी जे आचार्य आहे त्या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. बघता इकडे यश आणि जो मित्र आहे आपला तो या संदर्भात सगळी माहिती आपल्याला थोड्या वेळात सांगणार आहे. तर आता बघता आपण फायनली आपण समुद्रकिनाऱ्यावरती velasच्या पोहोचलेलो आहोत. सुंदर असा समुद्रकिनारा आहे या ठिकाणी बघताय, सुरूची झाडं आणि जो एकंदरीत संपूर्ण जो परिसर आहे तो परिसरच खूप सुंदर आहे या ठिकाणी बघताय आपण. आणि फायनली ज्याच्यासाठी आलो आहे ती जागा या ठिकाणी समोर दिसते आपल्याला. त्या ठिकाणी कासवांची अंडी जतन केलेली आहेत आणि संध्याकाळी 6 वाजता त्या ठिकाणी जी पिल्लं बाहेर येतात ती समुद्रावरती सोडली जातात आणि ती पाहण्यासाठी आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. चला तर जाऊया, जवळ जाऊन पाहूया कशा पद्धतीने संवर्धन केलेलं आहे ते. बघा, मंडळी, फायनल आपण पोहोचलेलो आहोत ज्या ठिकाणी कासवांची अंडी जतन केलेले आहेत. बघा, ह्या ठिकाणी सगळी बघताय आपण आतमध्ये हे जे आहे हे सगळी घरटी आहेत ह्या ठिकाणी. आणि आपला मित्र आहे त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमकं काय आहे, कशा पद्धतीने इकडे संवर्धन केलं जातं कासवांचं. का
मुळात पहिली गोष्ट ही जी आहे त्याला आपण संवर्धन क्षेत्र म्हणूया किंवा हॅचरी म्हणतो आपण. या हॅचरीमध्ये इथे जर तुम्ही बघितलात तर ही समोर जे काही जे काट्या लावलेल्या दिसत आहेत त्याच्या प्रत्येक खाली म्हणजे घरट्या, ज्याला आपण घरटं म्हणतो, त्या घरट्याखाली अंडी आहे. तर ही जी एवढी जी घरटी दिसत आहेत म्हणजे एवढ्या माद्या इथे येऊन अंडी देऊन गेलेल्या आहेत. तर इथले जे बीच मॅनेजर आहेत, सागरी समुद्री कासव ह्या भागात कुठेही येतं, अंडी देतं आणि अंडी दिल्याच्या नंतर ह्या लोकांचं काम असतं की ते गोळा करणं आणि संरक्षक क्षेत्रात येऊन ठेवणं. म्हणून ही हॅचरी बांधली जाते की जेणेकरून कोल्ह्या कुत्र्यांपासून ह्याचं संरक्षण व्हावं किंवा दुसरे काही प्राणी असतील, हिंस्र श्वापद असतील, त्यांच्यापासून ह्यांचं संरक्षण केलं जावं म्हणून ही हॅचरी बांधण्यात येते. इथे जर बघितलं तर तीन टोपल्या आहेत, तर ती आत्ता नेस्ट म्हणजे आपण ज्याला घरटं म्हणतो ते ओपन होणार आहे. तर त्या
हे बघा मंडळी, बघताय ना आपण या ठिकाणी ज्या टोपल्या ठेवलेल्या आहेत ना तिथून जे कासवाचे पिल्लं आहेत ते निघण्याचे चान्सेस बरेच आहेत आणि बाकीचे आहेत ते थोडेसे उशिराने होतील. पण हे जे पहिले पुढे बघताय ना तुम्ही लोक, हे जे बघताय टोपल्या या त्याच्यामधून आहे ना कासवाचे पिल्लं बाहेर पडतील आणि आपण थोड्या वेळाने पाहणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये.
आता आपण पहिले बास्केट चेक करू. जर आतमध्ये हॅचलिंग असेल तर पाण्यापासून त्यांना 20 ते 25 मीटर अंतरावर सोडू. तिथे बॅरिकेड केलेले आहेत, बॅरिकेडच्या बाहेर सर्वांनी थांबायचं आहे. पिल्लं पाण्यात गेल्याच्या नंतर अर्धा तास तरी कोणी पाण्यात जाऊ नये, कारण का पाण्याच्या लाटेमध्ये आपल्या पायाखाली येऊ शकतात आणि मरू शकतात. आणि सर्वांनी आपले कॅमेरा आणि मोबाईलचे फ्लॅश बंद ठेवायचे आहेत. कोणी कासवांसाठी काही गिफ्ट आणलेलं आहे का? नाही ना? मग त्यांच्यासाठी हेच गिफ्ट असेल. तुम्ही आम्हाला सर्वांना सहकार्य करायचं, कोणी पाण्यात जाऊ नये.
का हो?
तर पहिलं घरटं उपललं, त्याच्यात काहीच नाही. ते बघा, वाव, ते बघा कासव कासव आहेत, तेव्हा पिल्ल आहेत त्याच्यामध्ये. वा, खूप छान. ते बघा तिकडे दादा आहेत ना, ते कासवांच्या पिल्लांना कव्हर करतायत. पहिल्या घरट्यामध्ये 5 पिल्ल निघाले, खूप छान. दुसऱ्या घरट्यामध्ये ना आपल्याला 5 पिल्ल मिळाले. पहिल्या घरट्या सर्वांना दाखवणार.
चला, झालं रेकॉर्ड.
जरा ऍप भरू दे.
आला आला.
ऍप भरला असेल तर
ह्यानं मधनं बाजूला व्हायला सांगा ना. हो दादा.
तेव्हा तिसऱ्या ह्याच्यामध्ये पण निघाली, बापरे, त्याच्यामध्ये भरपूर निघाली. तेव्हा छोटी छोटी ते दोन घरट्यांमध्ये ना आपल्याला कासवाची पिल्ल म्हणजे छोटी छोटी टर्टल आहेत ना बघायला भेटलेत. आता शेवटचं एक घरट आहे फक्त. ही बघ कासवाची छोटी छोटी पिल्ल कशी असतात ना तुम्हाला दाखवतो. ही बघा छोटे छोटे टर्टल.
आता ज्यांनी बघितले त्यांनी बॅरिगेट पाशी जा, नाही तर जागा नाही भेटणार परत.
हो हो हो, हे बघा सरांनी खूप छान असं आपल्याला दाखवलंय सरांनी.
Thank you so much काका.
खरोखर खूप छोटी छोटी स्मॉल अशी आपल्या
हे बघा, फायनली आपण मंडळी पाहिलेले आहेत, जी काय कासवाची पिल्लं बाहेर पडली ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. हे एवढे सगळं पब्लिक आलेलं आहे या ठिकाणी बघताय आपण. आणि आता हे बघताय ना या ठिकाणी पुढे तिकडे बॅरिकेड्स लावले आहेत, त्या ठिकाणी ना आता हे पाण्यामध्ये सोडणार आहेत. आणि त्याच्यामध्ये असं निर्बंध लागले आहेत की पुढे पाण्यामध्ये लोकांनी जायचं नाही आहे, कारण ते ठराविक अंतरावरती जी कासवाची पिल्लं सोडली ती परत लाटेने मागे येऊ शकतात आणि म्हणून एक ठराविक अंतरावर या ठिकाणी उभं राहायचं आहे. आपण थोड्याच
जरा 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 हात हात लावायचं नाही.
आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही बघा इथे छोटी छोटी पिल्ल आहे कासवांची. आणि हे पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता पर्यटक किती आलेले आहेत.
मॅडम मोबाईल पडेल खाली, मोबाईल खाली पडेल. तुम्ही घट्ट पडला असेल तर मला पण भीती आहे ना.
पाहू शकता किती कासव पिल्लं बघण्यासाठी किती प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे.
थोड़ा हाथ साइड पे रखिए, नीचे दूसरे को भी लेने
फक्त फ्लॅश लाईट ओपन नाही करू शकत ना, फक्त फ्लॅश लाईट ओपन करू नका कारण ते कासव आहेत ना त्याला अट्रॅक्ट होतात.
हे बघताय मित्रांनो, याची पिल्लं बाहेर पडलेली आहेत. आता आपण सोडायला चाललोय समुद्र किनाऱ्यावरती.
तर इकडे सोडायला चाललो आपण. एक मिनिट, बॅरिकेड आपण म्हणजे कशा पद्धतीने सोडतात ते पिल्लं.
पाठीमागे किती माणसं आहेत सगळे दिसतंय आपल्याला. इकडे पण सोडल्यात, आपण इकडे पण जाऊया, इथे बघूया.
सबसे आगे ना वही फर्स्ट आएगा.
इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
त्यांना बोलव, त्यांना बोलव श्रिया, त्यांना बोलव. ए, श्रिया, त्यांना बोलव.
हाँ, मुझे भी दिख रहा है. वो देखो ना आगे.
ये दोनों नहीं, बीच वाला भी है ना, क्रैब भी आ गया.
केकड़ा भी है.
ये बीच वाला भी उड़ गया.
वो फर्स्ट आया क्या? क्रैब फर्स्ट आया.
हाँ, ये बेबी फर्स्ट है, ये बेबी फर्स्ट है.
क्रैब भी आ गया.
बेबी क्रैब भी आ गया.
क्रैब नहीं, बेबी
नहीं, क्रैब भी आया.
अभी वो पानी में देखते कौन फर्स्ट आएगा. वो फर्स्ट है, वो फर्स्ट है, वो भाई साहब, वो फर्स्ट है.
ए क्रैब आया, देख भाई, देख देख देख.
और एक निकला इधर से. ते मागे फिरतो.
दो दो क्रैब्स है, एक और निकला है.
ड्रोन कोणाचा आहे? ड्रोन खाली घ्या. ड्रोनला परमिशन नाही, ड्रोन खाली घ्या.
और मामा.
बच्चा, बच्चा नीचे बैठो ना, बच्चा नीचे बैठो.
आई, खाली बस बाळा, ते दुसऱ्या बेबीला दिसत नाही.
ओ, गिरेगा, वो गिरेगा, वो गिरेगा, वो गिरेगा.
या या साईडला, या साईडला जा. पुढे येऊ नका.
फायनली आता आपण पिल्लं कासवाची सोडलेले पाहिले आहात आणि या ठिकाणी क्राऊड बघा किती आलाय. आज रविवार आहे आणि बरेचसे मंडळी पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. बघता आपण पूर्ण जो समुद्र किनारा आहे तो गजबजलेला आहे. या सगळ्यांनी पाहिलं इकडे कासव सोडलेले आणि आता सगळेजण आम्ही चाललोय परत एकदा घराकडे. हे बघता आपण कितीतरी मंडळी या ठिकाणी बाहेरगावचे सगळे टुरिस्ट इकडे आलेले आहेत. बघता आपण सगळे. हे बघा मंडळी, आपण गेलो होतो velas बीचला, जिथे कासव महोत्सव चालू आहे आणि तिकडून आम्ही आलो इकडे. या ठिकाणी आमच्या मित्राचं या ठिकाणी होमस्टे आहे आणि ते होमस्टे कसं आहे ते आपण आतून बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील त्याची माहिती मिळेल आणि कशा प्रकारची जी सोय आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी आपण जाणार आहोत आतमध्ये. आपला मित्र आहे, त्याने आता आपल्याला या कासव महोत्सव दाखवला आहे आणि आपण आता ज्या होमस्टेला आलो आहे. बघा हे सगळं त्यांचं हे बघताय आपण इकडे त्याचे कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि हे इकडे होमस्टे आहे. बघा बरेचसे अगोदर टुरिस्ट इकडे आलेले आहेत, त्यांच्या गाड्या इकडे आहेत आणि आपण जाणार आहोत आतमध्ये, बघूया. आणि हा बघा, हाच तो माझा आमचा मित्र आहे माझा रोहन, याचा होमस्टे आहे आणि आपण आतून पाहणार आहोत आणि आतमध्ये गेल्यावरती आपल्याला माहिती सांगणार आहे रोहन. तुम्हाला जर इकडे यायचं झालं वेळासमध्ये तर आपण या ठिकाणी राहायला या. काय म्हणशील रोहन?
येस, आपल्या टेंटेटिव्हली सगळ्या बुक आहेत.
हां.
आपल्याकडे 4 रूम आहेत टोटल.
हां.
01, 02, 101, 102 असे रूम आहेत.
हां.
त्याच्यामध्ये AC, non AC, आपल्याकडे व्हेज, नॉन व्हेज, फिश, सगळं सगळं मिळतं.
सगळं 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 मिळतं.
तुम्हाला मी दाखवतो पाठीमागे.
ठीक आहे, चला आपण बघूया. आपण रोहन दाखवतो आपल्याला कशा प्रकारे इकडे आहे.
आपल्याकडे जेवणाची तयारी चालू असेल आता.
हे बघा, हे इकडे किचन आहे यांचं आणि या ठिकाणी पाठीमागे टेबल खुर्च्या वगैरे इकडे छानपैकी एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोय केलेली आहे. इकडे छान वातावरण आहे, बघताय आपण सगळेजण. हे कसं छान हे केलंय ना, एकदम फणसाचं झाड आहे, लायटिंग केलेलं आहे, त्याला जागा सोडलेली आहे.
हो, तोपर्यंत त्यांना सांगतो 2 मिनिटं.
हां, काय सांगता रोहन इकडे काय किती चार्जेस वगैरे आहेत आणि कशा प्रकारचं जेवण मिळतं, काय आहे?
आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज जेवण मिळतं आणि आपल्याकडे जे रूम वाईज जे चार्जेस आहेत ते वेगळे आहेत. ACचे जे आहे ते 3000 रुपये, नॉन AC 2500 आहे. त्याच्यामध्ये डबल बेड येतो आपल्याकडे आणि मॅट्रेस येतो. मॅट्रेसचे आपण पैसे घेत नाही.
हां,
त्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा गाद्या वगैरे जर लागल्या तर आपण देतो. आणि जेवणाचे आणि ब्रेकफास्टचे वगैरे जे काय आहेत ते चार्जेस वेगळे आहेत. त्याच्यामध्ये इथे सगळे आपले लोक जेवायला बसतात आणि आमची मागच्या साईडला वाडी आहे पूर्ण.
वाडी आहे ना पूर्ण, एकदम छान. एकदम उन्हामध्ये पण एकदम दुपारच्या वेळेस इथे बसलात तरी सुद्धा एकदम थंडगार वातावरण असेल. सुंदर असं आहे इकडे.
आणि ह्या साईडला आपलं किचन आहे,
या साईडला इकडे किचन आहे पाठीमागे. नक्कीच भेट द्या वेळासमध्ये येऊन, रेडली होमस्टे.
रिडले होमस्टे.
हे बघा, हे छान घरटं पण आहे इकडे बघा.
आणि फणस आहे.
तर आता आपण एंटर करतो अशा किचन मध्ये ना रोहन?
हे बघा, या ठिकाणी बघता आपण रोहनच्या होमस्टेला आलोय आणि इकडे ना नॉनव्हेज इकडे शिजवलं जातं पाठीमागे. इकडे वाडी आहे या साईडला आणि इकडे नॉनव्हेज शिजवलं जातं. आणि इकडे रोहन आहे, पाठीमागे काकी आहेत.
हा, या काकी आहेत रुपाली यादव. या पूर्ण कुठे गेल्या? हा सॉरी, इकडे इकडे. तर ह्या पूर्ण नॉनव्हेजचं बघतात.
हा ना, हा हा
फिश, चिकन थाळी वगैरे जे आहे आपल्याकडे लोक स्पेशली जेवायला येतात, तर ह्या बनवतात. व्हेजचं किचन आपलं आहेच आहे. आई व्हेज पूर्ण आहे आणि मी स्वतः व्हेज असल्यामुळे मी पण व्हेज खातो.
हा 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 ना,
तर काकी खूप सुंदर करतात आणि सगळं आपलं जेवण जे आहे ते कोकणी पद्धतीचं असतं, त्यामुळे कमी तिखट तुम्हाला जसं पाहिजे तसं बनवून देतो.
हा
पण मोस्टली लोकांना चुलीवरचं जेवण आवडतं, त्याच्यामुळे चुली इथे आपण तयार करून देतो.
हा, इकडे नॅचरली सगळं इकडे शिजवलं जातं. बघा इकडे छानपैकी व्यवस्था केलेली आहे इकडे. आणि आतमध्ये जे आहे ते तिकडे व्हेज शिजवलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की या ठिकाणी कासव महोत्सव आहे आणि त्या महोत्सवामध्ये जी साखळी आहे ती बांधली गेलेली आहे.
नक्कीच नक्कीच,
इथल्या लोकांना इथे रोजगाराची संधी मिळाली आहे आणि कोकणामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे रोजगाराचा प्रॉब्लेम आहे आणि इथे कासवांमुळे इथे इथल्या लोकांना रोजगार मिळालेला आहे आणि छान इकडे सोय केलेली आहे.
बरोबर बरोबर.
एकदा नक्की भेट द्या या ठिकाणी.
भेटणार काही.
हे बघा मंडळी, फायनल आपण या ठिकाणी रिडले होमस्टेला आलेलो आहोत. जी काय माहिती होती इथली ती त्यांनी आपल्या मित्रांनी सांगितलेली आहे. आता इथे जे पर्यटक आहेत फुल रूम आहेत, त्याच्यामुळे ना डिटेल आपण आतमध्ये रूममध्ये जाऊन जे काय आहे ते दाखवता येणार नाही. आपण नेक्स्ट टाइम नक्की दाखवू. आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर रोहन आपल्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर सांगेल. रोहन सांग कॉन्टॅक्ट नंबर तुझा.
9322533813.
बघा हे जे त्याचा नंबर आहे त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. शिवाय त्याची गुगलला त्यांची साईट आहे रिडले होमस्टे, त्याच्यावरती तुम्ही ridleyhomestay.com त्या साईटवरती जाऊन तुम्ही सर्च करून कॉन्टॅक्ट नंबर देखील त्यामध्ये आहे, तिथे तुम्ही जाऊन कॉन्टॅक्ट नंबर घेऊन कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी येऊ शकता.
homestay.com.
मंडळी कसा वाटला व्हिडिओ, आपण बघितला व्हिडिओमध्ये कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.